तर आज आम्ही नवाब मेहबूब यांच्यासाठी या नाईच्या कार्यात आलो होतो सन दोन हजार अकरामध्ये जी आधी सुनापश झाली होती त्याचा निवाडा दोन हजार तेरामध्ये आम्हाला येथे झाला होता पण त्यात दर कमी असल्याने जिल्हाधिकाऱ्यालयात परत आम्ही नवा अर्ज दाखल केला होता त्याचा निर्णय दोन हजार बावीसमध्ये झाला होता आणि लवादाच्या आदेशाच्या विरुद्ध नाईने पिडीजे कोर्टामध्ये अपील दाखल केलं होतं परंतु पीडीजे कोर्टने त्यांचं अपील दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला फेटाळलं होतं त्याच्या मध्ये मेहरबान कोर्टाने शेतकऱ्याला वाढीव मोबदला रक्कम दिलासा रक्कम व त्यावरील व्याज हे दरखास्तमध्ये आम्ही नमूद केलं होतं आणि वरिष्ठ न्यायाधीश श्री शरद फरदेसाहेब यांच्या आदेशाने आम्ही आज जप्ती वॉरंट आणलं होतं आणि त्या आदेशाप्रमाणे आज आम्ही नाईचे प्रोजेक्ट ऑफिसर यांची खुर्ची व तिथल्या वस्तू आज जप्त केलेल्या आहे आणि याच्या अगोदर दोन हजार अठरा एकोणवीसमध्ये करंजी येथील शेतकऱ्यांना मोबदला मिळाला आहे दडवेल येथील शेतकऱ्यांना मोबदला मिळाला आहे फक्त मोन्हाळी या गावातील शेतकऱ्याचा मोबदला कुठल्या कारणाने थांबवला होता हे आम्हाला काही सांगता येणार नाही ना त्याच्याविरुद्ध आम्ही मेहरबान सक्षम न्यायालयातून ऑर्डर आणलेलं आहे

मी नावा म्हणून काटी मोंडाळे प्रहत तालुका पावडा मी मोंडाळेतील शेतकरी असून आज रोजी आम्ही नाईच्या ऑफिसात येऊन आम्ही खुर्ची व त्यांचे रॅक हे जमा केले माझ माझे त्यांच्याकडे एक कोटी त्रेचाळीस लाख रुपये सर्वात पहिले कोर्टाने माझा निकाल दिला परंतु हे नाईच्या अधिकाऱ्या लोकांनी हे पैसे अजून आजपर्यंत दिले नाही म्हणून आम्ही कोर्टामार्फत जप्ती वॉरंट आणलं व त्यांचे जप्ती केले माझ्या मागून ज्यांचे निकाल लागले त्यांच्या त्यांनी हायकोर्टात पैसे जमा केले परंतु माझ्या सर्वात अगोदर निकाल लागूनसुद्धा त्यांनी मला पैसे दिले नाही म्हणून शेवटी आम्ही हे कृत्य के केले आहे